नमस्कार. कधी विचार केलाय की एखादं राष्ट्र खऱ्या अर्थानं स्वतंत्र आणि एकसंध कसं बनतं? हाच तो प्रश्न आहे. आणि आज आपण पाहणार आहोत राजकीय विचारवंत एम आर मासानी यांनी दिलेलं याचं एक जबरदस्त उत्तर, त्यांचं एक खास सूत्र. हाच तो मूळ प्रश्न आहे ज्याच्याभोवती आपली आजची सगळी चर्चा फिरणार आहे. आणि मासांनी यांचं उत्तर बरं का, ते एका तीन मजबूत स्तंभांवर उभं आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि पाहूया हा पहिला स्तंभ नेमका आहे तरी काय.
मासानींच्या सूत्राचा पहिला स्तंभ तो थेट राष्ट्राच्या सर्वात महत्त्वाच्या घटकावर, म्हणजे तिथल्या लोकांवर लक्ष केंद्रित करतो. त्यांच्या मते राष्ट्रीय एकात्मतेची खरी सुरुवात होते ती अल्पसंख्याकांना सामावून घेण्यापासून.
मासांनी इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. ते म्हणतायत की राष्ट्र उभारणी म्हणजे काय, तर ती नेहमीच नवीन गटांना स्वतःमध्ये सामावून घेण्याची प्रक्रिया राहिली आहे. पण त्यांना एक चिंता होती की अलीकडच्या काळात ही प्रक्रिया कुठेतरी थांबल्यासारखी झालीय आणि त्यामुळे एक मोठा धोका निर्माण झालाय. आता हे विधान ऐका, हे खूप धाडसी आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर जोपर्यंत समाज आपल्यातल्या सगळ्या गटांना पूर्णपणे सामावून घेत नाही ना, तोपर्यंत ते खऱ्या अर्थाने एक राष्ट्र बनूच शकत नाही. मासानींच्या मते राष्ट्राचं अख्खं भविष्य ह्याच एकत्रीकरणावर अवलंबून आहे.
म्हणजे मासानींनी समोर फक्त दोनच पर्याय ठेवलेत. मार्ग एक, राष्ट्र आपल्या सर्व लोकांना एकत्र आणेल आणि एकसंध बनेल, किंवा मार्ग दोन, ते अंतर्गत मतभेदांमुळे फुटण्याचा धोका पत्करेल. त्यांच्या मते तिसरा किंवा मधला असा कोणताही मार्ग अस्तित्वातच नाही.
आणि मासानींचा ठाम विश्वास होता की केवळ कायदे बनवून काहीही होणार नाही, लोकांच्या मनात एकत्र येण्याची खरी इच्छाशक्ती हवी. यासाठी त्यांनी अमेरिकेचं उदाहरण दिलं, जिथे वेगवेगळे गट एकत्र आले आणि एक राष्ट्र बनले. पण आता प्रश्न असा येतो की अशा एकत्रित लोकांना मग कोणत्या प्रकारच्या शासनाची गरज असते?
तर एकदा का लोक एकत्र आले की मग शासन प्रणाली कशी असावी? आणि इथे मासानी एक खूपच वेगळा दृष्टिकोन मांडतात. म्हणजे खरी लोकशाही काय आहे हे सांगण्याऐवजी ते आधी हे सांगतात की खरी लोकशाही काय नाही.
सगळ्यात पहिलं, लोकशाही म्हणजे पोलीस राज्य नाही. म्हणजे काय, तर असं राज्य जिथे सरकार कोणालाही विनाचौकशी अटक किंवा शिक्षा करू शकत नाही. कायद्याचं राज्य हेच सर्वोच्च असतं.
दुसरी गोष्ट, लोकशाही म्हणजे एकाधिकारशाही नाही. म्हणजे इथे एकाच पक्षाची हुकुमशाही चालत नाही आणि विरोधी पक्षांना दाबून टाकलं जात नाही. उलट विचारांची विविधता आणि निरोगी स्पर्धा हे तर आवश्यकच आहे.
आणि तिसरा आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लोकशाहीमध्ये कोणत्याही व्यक्तीला राज्याच्या मोठ्या यंत्रामधला एक लहानसा स्क्रू बनवलं जात नाही. इथे व्यक्ती महत्त्वाची आहे, राज्याची मशीन नाही.
आणि व्यक्तीला प्राधान्य देण्याचा हाच विचार आपल्याला थेट तिसऱ्या आणि शेवटच्या स्तंभाकडे घेऊन जातो, जो एक अगदी मूलभूत प्रश्न विचारतो, राज्य हे लोकांचा सेवक आहे की मालक?
इथे मासानीन एक खूप मोठा आणि मूलभूत फरक स्पष्ट केला आहे. बघा, एका बाजूला असं राज्य आहे जे लोकांची सेवा करतं, ते लोकांच्या हातातलं एक साधन आहे. आणि दुसऱ्या बाजूला असं राज्य आहे जे लोकांवरच आपलं वर्चस्व गाजवतं, त्यांना आपलं साधन समजतं.
आणि दुसऱ्या प्रकारच्या राज्याचा धोका किती मोठा आहे हे त्यांच्या या वाक्यातून अगदी स्पष्ट दिसतं. ते म्हणतात, जिथे राज्य लोकांचं मालक बनतं तिथे लोक मोठ्या यंत्रातल्या रोबोटसारखेच असतात. एक सर्वशक्तिमान सम्राट किंवा पक्ष जसं ठरवेल तसं त्यांना इकडून तिकडे ढकललं जातं.
तर मग हे तिन्ही स्तंभ एकमेकांशी कसे जोडले जातात? चला, आता मासानींच्या या राष्ट्रासाठीच्या सूत्राचं एक संपूर्ण चित्र पाहूया.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर काय, मासानींच्या मते एकसंध राष्ट्र तेव्हाच बनतं जेव्हा ते आपल्यातल्या सगळ्यांना सामावून घेतं. ही झाली पहिली गोष्ट. आता ही एकता टिकवण्यासाठी अशी लोकशाही हवी जी व्यक्तीचं स्वातंत्र्य जपते. आणि तिसरं, हे स्वातंत्र्य तेव्हाच शक्य आहे जेव्हा राज्य लोकांचा सेवक म्हणून काम करतं, मालक म्हणून नाही. हे तीन स्तंभ एकमेकांना कसे जोडलेले आहेत ते बघा.
आणि याच एका महत्त्वाच्या प्रश्नावर आपण आज थांबूया. विचार करा, आजच्या जगात जिथे ओळख आणि सत्तेचं राजकारण इतकं गुंतागुंतीचं झालं आहे, तिथे मासानींचे हे विचार आज आपल्याला किती लागू पडतात, यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.